सर्व अच्युत गोत्री बांधवांना सादर दंड प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरण स्पर्शाने पुण्यपावन झालेल्या परिसरातील पारडी या खांडीला आलेलो आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या स्थानांना माहूरला स्वामींनी जाऊ नये सांगितलं आणि मग माहूरला न जाता या खांडी केल्याने माहूरला जाण्याचं गोमटं मिळतं, समाधान मिळतं. म्हणून जे स्थान आहे ते तर तर ही पारडी खांड आहे आणि या खांडीला आपण बघू शकतो की अर्थात पुन्हा अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे खांड म्हणजे तुकडा आणि तो तुकडा विशेषाचा एक भाव या ठिकाणी आहे. आणि हे मंदिर आहे, तुम्ही बघून दर्शन घ्या आणि नक्की या. खांडीचं वैशिष्ट्य असलं असं की प्रत्येक ठिकाणी धन्यवाद प्रत्येक ठिकाणी दत्तात्रय प्रभूंचेच विशेष आहे. हा कार्यक्रम इथे आत्ताच झालेला आहे पारडी खंडीचा. हे विशेष या ठिकाणी मध्यभागी विशेष आहे आणि हा एक विशेष आहे. असे बाराखंडींचं वैशिष्ट्य सर्वांना आता ज्ञात झालेलं आहे, माहिती झालेलं आहे. इकडे एक छोटा आश्रम पण आहे. धन्यवाद धन्यवाद. हा बाजूबाजूचा प्रवेश माहूर इकडे आहे का? तिकडे तिरका या बाजूला असं माहूर आहे. आणि जुन्या काळी मंदिराचा मंदिराचा कळस दिसायचा किंवा मंदिराचा कळस दिसून रात्री दिवा आहे ज्याला दीपमाळ ती पण दिसायची. आता काळाच्या ओघामध्ये प्रदूषणामुळे आता दिसणं बंद झालेलं आहे असं म्हणता येईल. चला, धन्यवाद.